हाक मनातून निघाली आणि स्वामींनी आयुष्य बदलले. नमस्कार भक्त हो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची एक अत्यंत अद्भुत, चमत्कारांनी भरलेली, हृदयाला स्पर्श करणारी नवीन कथा. ही कथा आहे अशा एका माणसाची जो देवावर रागावलेला होता, ज्याचे आयुष्य उद्ध्वस्त झाले होते आणि ज्याला कुठलाही मार्ग दिसत नव्हता. पण जेव्हा मनातून खरी हाक निघते, तेव्हा श्री स्वामी समर्थ स्वतः धावून येतात. चला तर मग मन शांत करा, डोळे मिटा आणि या दिव्य कथेत रमून जा. श्री स्वामी समर्थ. नागपूरजवळील एका छोट्याशा गावात माधव देशमुख नावाचा तरुण राहत होता. कधीकाळी हसतमुख, कष्टाळू असलेला माधव आज पूर्णपणे तुटलेला होता. वडिलांचे अचानक निधन, शेतीवर कर्ज, मित्रांनी फसवलेला व्यवसाय, घरात सतत भांडणे आणि देवावरचा विश्वास संपलेला. तो नेहमी म्हणायचा, देव असता तर माझं असं झालंच नसतं. एक दिवस तर परिस्थिती इतकी वाईट झाली की माधवने आत्महत्येचा विचार केला. त्या रात्री पाऊस जोरात पडत होता, वीज कडकडत होती. माधव घराबाहेर पडला. मनात एकच विचार, सगळं संपवायचं. तो गावाबाहेर असलेल्या नदीकाठी पोहोचला. पाणी प्रचंड वेगाने वाहत होतं. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडला, अगदी हलका पण खोलवर जाणारा. थांब माधवा. तो दचकला. आजूबाजूला पाहिलं, कोणीच नव्हतं. माधव तिथेच खाली बसला. डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेवढ्यात त्याला डुलकी लागली. स्वप्नात त्याने पाहिलं, एक तेजस्वी पुरुष, डोक्यावर भगवी पगडी, डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावर दिव्य तेज. तो पुरुष म्हणाला, मी तुझ्या सोबत आहे. संकट संपवायला नाही, संकटातून बाहेर काढायला आलोय. माधव घाबरून जागा झाला. पाऊस थांबलेला होता. मन मात्र विलक्षण शांत होतं. दुसऱ्या दिवशी माधव गावातल्या एका वृद्ध आजोबांना भेटला. त्यांनी स्वप्न ऐकलं आणि म्हणाले, बाळा, हे स्वप्न नाही, हे श्री स्वामी समर्थांचे बोलावणं आहे. आजोबांनी अक्कलकोटची माहिती सांगितली. माधवच्या मनात एकच विचार, एकदा जाऊन बघतो, काहीच मिळालं नाही तर परत येईन. पैसे नाहीत, तरीही माधव निघाला. रेल्वे, बस, पायी चालत शेवटी तो अक्कलकोट पोहोचला. मंदिरात पाऊल टाकताच त्याच्या अंगावर काटा आला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो फक्त एवढंच म्हणाला, स्वामी, मला वाचवा.
अक्कलकोट मंदिरात दर्शन झाल्यावर माधव तिथेच एका कोपऱ्यात बसून राहिला. मनात हजारो प्रश्न, डोळ्यात अश्रू, ओठांवर एकच नाम, श्री स्वामी समर्थ. रात्र झाली, मंदिर शांत झालं. तेवढ्यात एका साधूने माधवकडे पाहून विचारलं, बाळा, इथेच रात्र कारशील का? माधवने मान हलवली. त्या रात्री माधवला झोप लागलीच नाही. डोळे मिटले की स्वप्नात तेच तेजस्वी रूप. पहाटे अचानक माधव दचकून जागा झाला. स्वप्नात स्वामी स्पष्ट बोलले होते, उद्या सूर्योदयाआधी मंदिराबाहेरच्या पिंपळाखाली जा. जे मिळेल ते स्वीकार, प्रश्न विचारू नकोस. माधव गोंधळला, हे काय आदेश? मला तर मदत हवी आहे. पण लगेच त्याला आठवलं, विश्वासाशिवाय कृपा मिळत नाही. सकाळी अंधारातच माधव पिंपळाजवळ पोहोचला. तिथे एक अंध वृद्ध बसलेला होता. त्याच्या हातात एक जुनी पिशवी. वृद्ध म्हणाला, बाळा, मला अक्कलकोटच्या बाहेर सोडशील का? माधव गोंधळला. स्वतःकडे पैसे नाहीत, वेळ नाही. पण स्वामींचा आदेश आठवला. तो वृद्धाला सोबत घेऊन चालू लागला. गावाबाहेर पोहोचताच वृद्ध अचानक थांबला. वृद्धाने माधवकडे पाहिलं आणि क्षणातच त्याचं रूप बदललं. डोळे तेजस्वी झाले, चेहरा तेजाने उजळला. तोच आवाज, माधवा, विश्वास ठेवलास म्हणूनच आज वाचलास. माधव जमिनीवर कोसळला. तो वृद्ध नव्हता, ते स्वतः श्री स्वामी समर्थ होते. स्वामी म्हणाले, तुझं कर्ज फेडलं जाईल, पण अहंकार परत येऊ देऊ नकोस. आणि क्षणात ते अंतर्धान पावले. माधव परत गावात आला. दुसऱ्याच दिवशी बँकेतून फोन आला. जुना वाद मिटला, कर्ज माफ झाल्याची नोटीस मिळाली. माधव हादरून गेला. गावातल्या लोकांनी हे पाहिलं आणि एकच चर्चा, स्वामींनी चमत्कार केला. माधवने पुन्हा शेती सुरू केली. प्रामाणिक कष्ट, स्वामी नामस्मरण. हळूहळू घरात आनंद आला. आईच्या डोळ्यात हास्य, मन शांत झालं. माधव रोज म्हणायचा, स्वामींनी मला पैसा नाही पण आयुष्य दिलं. दरवर्षी अक्कलकोटला जातो. नवीन भक्तांना तो एकच सांगतो, संकटात देव शोधू नका, देवावर विश्वास ठेवा, तो मार्ग स्वतः दाखवतो. माधवचं आयुष्य आता सुरळीत चालू होतं. कर्ज फेडलं गेलं, शेती बहरली, गावात मानसन्मान वाढला. पण नियतीला अजून एक परीक्षा घ्यायची होती. गावात अचानक एक अफवा पसरली, माधवला सगळं काही फसवणुकीतून मिळालं आहे. जुने शत्रू पुन्हा जागे झाले.
माधवला तहसील ऑफिसची नोटीस आली. शेतीवर ताबा घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. माधव पुन्हा अस्वस्थ झाला. रात्री झोप लागत नव्हती. मनात भीती. तो देवासमोर उभा राहून म्हणाला, स्वामी, एवढं सगळं दिल्यावर आता का परत घेताय? तेवढ्यात त्याला आठवलं, स्वामींनी सांगितले होते, अहंकार परत येऊ देऊ नकोस. तो लगेच शांत झाला. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. तो एका ओसाड रस्त्यावर चालत होता. दूरवरून एक ओळखीचा आवाज, माधवा. तो वळला. समोर श्री स्वामी समर्थ उभे. स्वामी म्हणाले, मी तुला दिलं, पण मी तुला धरून ठेवलं नाही. विश्वास ठेवशील तर सर्व संपेल. माधव डोळे मिटून म्हणाला, स्वामी, जे द्यायचं ते द्या, जे घ्यायचं ते घ्या. दुसऱ्या दिवशी तहसील ऑफिसमध्ये जुनी फाईल सापडली. अफवा खोटी ठरली. माधव निर्दोष सिद्ध झाला. अधिकाऱ्यांनी माफी मागितली. माधवच्या डोळ्यातून अश्रू आले. तो मनातच म्हणाला, हे माझं नाही, हे स्वामींचं आहे. त्या दिवसापासून माधवचं आयुष्य बदललं. तो गरजू लोकांना मदत करू लागला, मंदिरात सेवा करू लागला. अहंकार पूर्णपणे सोडून दिला. आता काही क्षणांसाठी संपूर्ण जग थांबवा. मोबाईल, विचार, चिंता सगळं बाजूला ठेवा. फक्त तुम्ही आणि स्वामी समर्थ. हळूच श्वास आत घ्या आणि हळूच श्वास सोडा. पुन्हा श्वास आत आणि बाहेर. प्रत्येक श्वासाबरोबर मन शांत होत आहे, हृदय हलकं होत आहे. आता मनात कल्पना करा, अक्कलकोटाची पवित्र भूमी, शांत वातावरण. समोर वटवृक्षाखाली एक तेजस्वी स्वरूप बसलेलं आहे. डोळ्यांत करुणा, चेहऱ्यावर अपार शांती. ते स्वरूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. ते तुमच्याकडे पाहत आहेत आणि मंद हसत आहेत. स्वामी म्हणत आहेत, तू खूप थकलायस, आता विश्रांती घे. तुला सगळं झेपेल का याची चिंता करू नकोस. मी आहे. आज फक्त माझ्या नावात विसावा. आता माझ्या आवाजासोबत मनात किंवा मोठ्याने म्हणा.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः।